आज महाराष्ट्राच्या विधानसभेचे मतदान होत असून आपण सहकुटुंब मतदान केले आहे आणि सोबत माजी भाजप आमदार नरेंद्र पवार हे देखील आले आहेत. मतदारांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह आणि नरेंद्र पवार यांची साथ पाहता कल्याण पश्चिममध्ये इतिहास घडण्याच्या दृष्टीने पावले पडत असल्याचा विश्वास कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, रिपाई आणि मित्र पक्षांच्या महायुतीचे उमेदवार विश्वनाथ भोईर यांनी व्यक्त केला. भोईर यांनी सहकुटुंब मतदान केल्यानंतर ते प्रसिद्धी माध्यमांशी बोलत होते. कल्याणचा विकास करणे महायुतीशिवाय कोणाला शक्य नाही हे जनतेला कळून चुकले आहे. त्यामुळे एवढ्या सकाळी मतदान केंद्रावर रांगा लागल्या आहेत. जनता महायुतीच्या बाजूने भरभरून मतदान करणार हे जनतेकडून अपेक्षितच आहे आणि येणाऱ्या 23 तारखेला महाराष्ट्रात महायुती मोठ्या ताकदीने महाराष्ट्राची सत्ता काबीज करेल आणि सर्वसामान्यांचे सरकार या महाराष्ट्रात पुन्हा एकदा येणार आणि महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम करणार असा ठाम विश्वासही विश्वनाथ भोईर यांनी यावेळी व्यक्त केला. तर मतदान जनजागृतीसाठी सर्व स्तरांवर प्रयत्न झाले आहेत. तसेच महायुती सरकारने केलेले काम पाहता पूर्वी जे मतदानाला पाठ फिरवायचे ते मतदारसुद्धा मोठ्या संख्येने मतदानाला उतरलेले पाहायला मिळत आहेत. महायुतीने ज्या पद्धतीने काम केले आहे, लोकांना आशा आहे की हे जनतेचे सरकार सर्व सर्वांचे भलं करू शकते. त्यामुळे मतदार राजा मोठ्या संख्येने मतदार केंद्रावर रांग लावून मतदानासाठी उभा असल्याचेही ते म्हणाले. यावेळी विश्वनाथ भोईर, त्यांच्या पत्नी वैशाली भोईर, मुलगा वैभव भोईर, विशाखा भोईर, मुलगी मानसी भोईर, बंधू प्रभुनाथ भोईर, सुप्रिया भोईर या सर्व कुटुंबियांनीही एकत्रितपणे आपला मतदानाचा हक्क बजावला.
करता या मतदान केंद्रावरती किंवा विविध मतदान केंद्रावरती सकाळपासून ज्या रांगा लागलेल्या आहेत त्यावरून लोकांमध्ये उत्सुकता आहे की या महाराष्ट्रामध्ये विकासाकरता, डेव्हलपमेंट करता आणि चांगलं सरकार, स्थिर सरकार देण्याच्या दृष्टिकोनातून लोक आज मतदानाकरता मोठ्या प्रमाणावरती उतरले. खरं तर विविध संस्थांनी, संघटनांनी, सरकारने, प्रशासनाने आज वेगळ्या प्रकारावरती मतदारांना आवाहन केलेलं आहे आणि खास करून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने देखील 100% मतदान हे अभियान राबवलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आज मतदारांनी या आव्हानाला प्रतिसाद दिलेला आहे आणि 100% मतदानाच्या दृष्टिकोनातून प्रयत्न आणि खास करून आता मी स्वतः देखील माझ्या कॉम्प्लेक्समध्ये वोटिंग करून मी आलेलो आहे. म्हणजे अनेक कॉम्प्लेक्समध्ये आज मतदार केंद्र उघडल्यामुळे लोकांची खूप मोठी सोय झालेली आहे. त्यामुळे मतदानाचा टक्का वाढण्याकरता देखील मोठ्या प्रमाणावरती उपयोग होणार आहे. तरी देखील मतदारांना माझी विनंती आहे, आपलं हक्काचं पवित्र मत आपण निश्चितपणे आजच्या दिवशी बजवावं, अशा प्रकारचं आवाहन आज सर्व मतदारांना या ठिकाणी मी करतो.
आज महाराष्ट्राच्या विधानसभेचं निवडणुका आणि आज मतदानाचा दिवस आहे. सुरुवातीला सहकुटुंब मतदान केलेलं आहे आणि सोबत आपले माजी आमदारसुद्धा आलेले आहेत, नरेंद्र पवार साहेब. उत्साह म्हणजे एवढा उत्साह आहे की आता कल्याण पश्चिमच्या बाबतीत म्हणायचं तर अशी ख्याती आहे की एकदा निवडून आलेला उमेदवार पुन्हा येत नाही असं काहीतरी बोललं जातं आपल्यामार्फत. परंतु पवार साहेब आता जातीने उभे आहेत तिथे आणि लोकांचा उत्साह तुम्ही बघतायत. कल्याण पश्चिममध्ये इतिहास घडण्याच्या दृष्टीने पावले पडत आहेत. ज्या कल्याणचा विकास करणं हे महायुतीशिवाय दुसऱ्या कोणाला शक्य नाही, हे जनतेला कळून चुकलेलं आहे. आणि त्यामुळे आता तुम्ही बघत आहात एवढ्या सकाळीसुद्धा मतदान केंद्रावरती रांगा लागलेल्या आहेत. महायुतीच्या बाजूने भरभरून मतदान करणं हे जनतेकडनं अपेक्षित आहे आणि जनता ते करणार असं आम्हाला खात्रीलायक विश्वास आहे. येणाऱ्या ज्या निवडणुकांचं 23 तारखेला जो रिझल्ट आहे किंवा ज्या निवडणुकांचा मतमोजणी आहे, त्या 23 तारखेला महायुती मोठ्या ताकदीने पुन्हा महाराष्ट्राची सत्ता काबीज करणार आहे आणि शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, कामगारांचं आणि सामान्य माणसांचं, म्हणजे एकनाथ शिंदे साहेब यांच्या भाषेत म्हणायचं तर कॉमन मॅनचं, CM म्हणजे कॉमन मॅन, कॉमन मॅनचं सरकार ह्या महाराष्ट्रामध्ये पुन्हा येणार आणि सुजलाम सुफलाम महाराष्ट्र करण्यासाठी त्या दृष्टीने हे सरकार पावलं टाकणार. की मतदान जागृतीसाठी वेगवेगळ्या माध्यमातून लोकांपर्यंत जाण्याचा सर्वच माध्यमांनी प्रयत्न केलेला आहे. आणि महायुतीचं जे 2.5 वर्षातलं किंवा 2.25 वर्षातलं जे काम आहे ते पाहता पूर्वी जे मतदानाला पाठ फिरवायचे ते मतदार किंवा ते नागरिक हे सुद्धा उत्साहाने मतदानाला उतरलेलं आम्हाला इथं दिसत आहे. कारण ज्या पद्धतीने महायुतीने काम केलेलं आहे, लोकांना कुठेतरी एक आशा आहे की बाबा हेच जे जे सरकार आहे हेच जनतेचं, ह्या महाराष्ट्राचं पर्यायाने कष्टकऱ्यांचं, शेतकऱ्यांचं भलं करू शकतं. त्यामुळे मतदार राजासुद्धा मोठ्या संख्येने मतदान केंद्रावरती रांगा लावून तुम्ही बघत असाल तर मतदानासाठी उभा येतो.